नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओ चॅनलवर, ज्याचं नाव आहे बीडकर साडीवाला. तर मित्रांनो, आपण एक आज नवीन पॅटर्न आहे आपल्या दुकानामध्ये, तर ते बघणार आहेत मुर्गा साडी म्हणून. तर आवडली तर नक्की मित्रांनो लाईक करा, या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, साडी दाखवतो तुम्हाला, कलर पण छान छान आहेत, कलर पण छान छान आहेत, ते दाखवतो तुम्हाला. कलर याच्यामध्ये हा एक आहे, थोडासा केशरी केशरी आहे आणि पूर्ण साडीवर असे मोतीची रिबीट आहे मित्रांनो, निघणार नाही काय नाही अशी रिबीट आहे. हे बघा, अशी पूर्ण पॅकिंगमध्ये रिबीट आहे. साडीला ब्लाऊज पीस आहे आणि पदरला पण असे मग मध्ये कशी साडी, अशा प्रकारची साडी आहे मित्रांनो. पदरला असे लटकन आहे आणि एकदम सुंदर साड्यात आणि कपडा पण फुल वॉशेबल आहे. हे बघा, एकदम सध्या नवीन ट्रेंडमध्ये चालू आहे मित्रांनो ही साडी. तुम्हाला दाखवतो, हा एक कलर आहे, त्यानंतर असा कलर आहे, छान छान कलर आहे सगळे आणि एकदम नवीन लुक आहे साडीचा मित्रांनो. तो नक्की खरेदी करा. आपण ही साडी ऑनलाईन पण मागवू शकता. त्यासाठी या साडी जी आवडते तिचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर येईल त्या नंबरवर पाठवायचा मित्रांनो. ही एक आहे, पुढं त्यानंतर हा एक कलर आहे. आणि जर आपण होलसेल छोटे दुकानदार असाल घरगुती, तर मी होलसेल पण माल सप्लाय करतो मित्रांनो, त्यासाठी सुद्धा आपण संपर्क करू शकता. हा आहे, दोन कलर आहेत. त्यानंतर हा एक तिसरा कलर आहे. गुलाबी पण मस्त आहे, गुलाबीवर पण आणि गुलाबीवर असं व्हाईट गुलाबी कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. त्यानंतर आकाशी कलर आहे, ऑरेंज आहे, हा राखाडी आहे. त्यानंतर हा एक आहे थोडासा ऑरेंज ऑरेंज कलर आहे आणि एकदम सुंदर साडी आहे मित्रांनो. तुम्हाला उघडून पण दाखवतो. मग अशी येईल साडीमधून, पूर्ण साडीवर असं मोतीचं काम आहे. आतमध्ये पण असं असं रंगीबिरंगी म्हणजे असं प्रिंट आहे, मुर्गा प्रिंट म्हणून प्रसिद्ध आहे मित्रांनो ही साडी. तर तुम्हाला नक्कीच आवडेल अशी आशा करतो मी. त्यामध्ये असं मोती मोती येतील सगळ्या साडीवर आणि हे मोती जे आहेत ते बिलकुल एकदम पक्के आहेत मित्रांनो, निघणार नाही काय नाही धुताना, असं फुल वॉशेबल साडी आहे. बघा.
आणि असा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसची पण क्वालिटी एकदम छान आहे मित्रांनो. ब्लाऊज पीसला गोट आहे. हे बघा, ब्लाऊज पीस एकदम सिल्की सिल्की ब्लाऊज पीस आहे. का असा काहीसा आतमधला लुक आहे साडीचा. एकदम सुंदर साडी आहे मित्रांनो. तर नक्की आपण खरेदी करा किंवा आपल्या शॉपला भेट द्या. शॉप आपलं बार्शी नाका चौकात मोमिनपुरा रोडला बीडमध्ये आहे. तर नक्की या साईडला आलात, बाहेरचे व्ह्युअर्स असतील जिल्ह्याबाहेरचे, तर नक्की या साईडला आलात तर आपल्या दुकानाला शॉपला भेट द्या मित्रांनो. किंवा ऑनलाईन पण मागवा. ऑनलाईन जी आवडती साडी आवडती तिचे स्क्रीनशॉट काढून माझ्या नंबरवर पाठवा. अजून एक वेळेस कलर दाखवतो मित्रांनो. असे कलर आहेत. हा एक आहे, हा एक आहे, एवढे कलर आहेत. आशा करतो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.